नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. जलसंपदा विभाग महाराष्ट्र शासन यांची गट क संवर्गातील व गट ब संवर्गातील मेगा भरती निघालेली होती. तर या मेगा भरतीबद्दलचं एक महत्त्वाचं शुद्धीपत्रक इथं प्रसिद्ध झालेलं आहे. तर काय आहे त्याबद्दलची डिटेल माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. महाराष्ट्र शासन जलसंपदा समन्वय समिती गट ब अराजपत्रित व गट क सरळ सेवा भरती याचं प्रसिद्ध पत्र इथं जाहीर झालेलं आहे. तर जलसंपदा विभागाअंतर्गत गट ब अराजपत्रित व गट क संवर्गातील परीक्षा 2023 राज्यातील 126 परीक्षा केंद्रांमध्ये दिनांक 27/12/2023, 29/12/2023, 31/12/2023, 1/1/2024, 2/1/2024 या तारखांना आयोजित करण्यात आलेली होती. परीक्षा झाल्यानंतर TCS ion यांच्याकडून 5/1/2024 पासून संबंधित उमेदवारांच्या लॉग इन IDवर त्या उमेदवाराने सोडवलेले उत्तरपत्रिका, आन्सरशीट, उत्तर तालिका उपलब्ध करून देण्यात आली होती. सदर उत्तर तालिका, आन्सर की संदर्भात उमेदवारांना आक्षेप हरकती असल्यास त्या नोंदवण्यासाठी टाटा कन्सल्टन्सीने 8/1/2024 ते 10/1/2024 या कालावधीत सर्व उमेदवारांना लिंक उपलब्ध करून दिली होती. जलसंपदा विभागाअंतर्गत गट ब व गट क संवर्गातील परीक्षा 2023 या संवर्गातील प्राप्त आक्षेपांबाबत टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेस या कंपनीचा तज्ज्ञ समितीमार्फत कार्यवाही करण्यात आलेली असून प्राप्त आक्षेपांचा व त्यापैकी वैध आक्षेपांचा तपशील 14/2 रोजी जलसंपदा विभागाचा wrdmaharashtra.gov.in या अधिकृत संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात येईल. तर टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेस या कंपनीमार्फत 14/2/2024 रोजी उमेदवारांना त्यांचे लॉग इन IDवर सुधारित HTML link, post objection, सुधारित उत्तर तालिका उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तदनंतर टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेस यांच्याकडे उमेदवारांना प्राप्त गुण व सामान्यीकरण केलेले गुण प्राप्त झाल्यानंतर गुणवत्ता यादी जलसंपदाचा विभागाचा wrd.maharashtra.gov.in या अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल, याची सर्व उमेदवारांनी नोंद घ्यायची आहे.
सो आज 14 तारीख आज आहे आणि आज या बद्दलचं जे तुम्हाला आक्षेप घ्यायचे क्वेश्चन्स असतील तर त्यांची लिंक अवेलेबल ही करून दिली जाणार आहे. तर तुम्ही wrd.maharashtra.gov.in या वेबसाईटला याबद्दलचे अपडेट हे बघू शकणार आहात. असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.